49. 9 सेकंद 55 याच्यामध्ये जोडी आली आहे. एक बैल कुठे आला याचा? एक बैल कुठे आहे? बिट्टी नाव आहे याचं.
शिवा.
शिवा आणि त्याचं नाव बिट्टी आहे. शिवा बिट्टी जोडीचं नाव आहे. 8 सेकंद 96 पॉईंट मध्ये आलेली आहे. आता आपण जितक्याही जोड्या धरल्या होत्या सगळ्याचा रेकॉर्ड तोडला. जे 8.99 वाली तिच्या पण रेकॉर्ड तोडलाय. पायरे पायरे पायरे, जोरदार.
जोरदार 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 बैल जोरदार.
इसका नाम पिंट्या. पिंट्या. पा, 8 सेकंद 96 पॉईंट मध्ये आलेली हे एक जोडी आहे.
आणि तो इकडे.
आणि तो एक इकडे आहे.
तो बसला, तो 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 बसला.
तो बसला म्हणजे तो बसलेला आहे ना, तो आहे.
हा, बसलेला.
तर पहा बरं, लोक शंकरपट पासाठी. हा शिवा काय देतं का भाऊ? पाय ना, लोक बरोबर इथून क्लिअर दिसत असेल म्हणून बसले लोक आहे ना. जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आमच्या पारशिवनीमध्ये आज आहे बैल शर्यतचा आखरी दिवस. तुम्ही बघू शकता गावगावचे लोक आले आहेत शर्यतीचा आनंद घेण्यासाठी. खूप पब्लिक आलेली आहे आणि आज आखरी दिवस, त्यामुळे थोडं क्राऊड जास्त आहे. आणि बघा, इथून बैल सुटतात आणि इकडे मग दोर बांधलाय. हा दोर क्रॉस केला तर समजून जायचं किती सेकंदमध्ये कोणती जोडी आहे ते तिथे अनाउन्समेंट केली जाते. तर आज बघू कोणती जोडी किती या नंबरवर येणार आहे ते पाहू मग आपण. पा गाड्या पा किती लागल्या. आज आहे फायनल शर्यत, तर किती गाड्या लागल्या, तर लोक किती असेल मग. तर शर्यत चालू आहे बैलपट आपल्या पारशिवनीमध्ये. जसं आता पोचलो, गाडी पार्किंग लावली आता. आता त्या दिवशीपेक्षा दुकानं बा किती लागले, लोकच खूप आले ना, मग नाश्ता पाण्याची सोय पाहिजे. तर मित्रांनो बघा, सगळे बैल शर्यतीमध्ये सामील झालेले बैल आहे. आता हे किती मिनिटात आलं माहीत नाही. आता जसं आता पोचलो मी, आता विचारू आपण याच्या मालकाला. आता
मानकरी.
दुसऱ्या बक्षीसच्या मानकरी यामध्ये बसू नाव आहे म्हणते याचं. आणि ह्या दोन जोडी, याचं नाव काय रे? नाव नाही माहिती याचं. धाकटच आहे बाबा. 49 पॉईंट. पब्लिक पाय पाहासाठी.
आम्ही गावचे माणसं.
इकडं कळंबाट.
मागचा भाग दे मग.
इथून बघा मित्रांनो, का पब्लिक आली आपल्या पारशिवनीमध्ये. आज आहे फायनल शर्यत. गावगावचे लोक आले आहे बैलपट पाहासाठी आणि बघू शकता तुम्ही लोकांचा उत्साह बघा. आज समजेन आज कोणती बैल पहिला येणार आहे म्हणून. इकडे सगळ्या जोड्या ठेवलेल्या आहे. आता याचं नाव काय रे? तांब्या. काय आपल्याच मधात नको सांगू बे. तर भावांनो, आपल्या पारशिवनीमध्ये शंकरपट चालू आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बैल जोडी आहे. तर काका सांगा, कोणत्या गावचे बैलपट हे बैल जोडी?
कामठी.
तेलगाव कामठीचे. किती सेकंदामध्ये आहे?
9.68.
9.68 मध्ये. किती नंबरवर आहे आता सध्या आपली?
तिसऱ्या.
तिसऱ्या नंबरवर आहे. हे मालक आहे का? तर भावांनो बघू शकता, हे तेलगाव कामठीची जोडी आहे ही. दाखवते का थोडासा? 9.68 सेकंदमध्ये आलेली आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि या ठिकाणी हे मालक आहे तेलगाव कामठीचे. तुम्ही हकलली होती का? याने हकलली होती जोडी.
द्यायचा मुलगा.
बैल पाहून घ्या. त्याचे नाव काय? सचिन. सचिन लोगोरे. भवानी. एकाचे नाव काय? त्याचे नाव नाही का? याचं नाव आहे सुलतान. कोणत्या गावची जोडी आहे? बिटोलीची जोडी आहे. नारायण वारकर. किती सेकंदमध्ये आले दादा? हा?
नाही.
दोन नंबर लागला तालुक्यात.
तुमचे नाव सांगा. किती सेकंदमध्ये आली आहे?
2 नंबर मध्ये.
10-11.
10 सेकंद 11 मध्ये आली आहे. काय नाव आहे रे बैलाचा? सुलतान. दुसरी जोडी का याची? दुसऱ्या बैल तिकडे ठेवला का?
तिकडं आहे, ओम तिकडं आहे.
कधी जोडी ठेवायची त्याचा?
गुज्जर, गुज्जर.
सांग ना.
मेहंदी मोगरा.
मेहंदी मोगऱ्याची जोडी आहे ही.
गुज्जर आहे, गुज्जर.
किती सेकंदमध्ये आली आहे?
हे का?
हो.
9.55.
9 सेकंद 55 याच्यामध्ये आली आहे.
शिवा.
शिवबा म्हणून गुज्जर नाव आहे बैलाचं. पाहून घ्या बैलाला. आहे का तुमची जोडी आली का? किती सेकंदमध्ये आली आहे?
9 सेकंद.
9 सेकंदमध्ये. कोणत्या गावची आहे?
याची जोडी.
हो का? किती सेकंदमध्ये आली आहे?
9 सेकंद 9 8 सेकंद 99 पॉईंट हा भाऊची जोडी.
काही नको सांगू. पहा, नवीन नवीन जोड्या आणि मस्त पैलवानासारख्या जोड्या जाऊन राहिल्या आहे ना. तो मस्त अँकरिंग करून राहिलाय. आपण त्याचे बी धन्यवाद मानू. या ठिकाणी बघा, गावगावचे लोक आले बाब शंकरपट पाहासाठी आणि आता वेगवेगळ्या जोड्या आहे, तिथून सुटणार आहे. आणि आमच्या गावच्या पण जोड्या आल्या आहे. आता आमच्या गावच्या जोड्या किती सेकंदमध्ये आल्या अजून निश्चित व्हायचं आहे. आपण ते पण माहिती करून घेऊन. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, खूप लोक आले बा शंकरपट पाहसाठी. आजचा अखेरचा दिवस आहे. या अखेरच्या दिवसामध्ये खूप लोक एन्जॉय करायला आले आहे शंकरपट.
जो पारशिवनीमध्ये आहे घोगरा रोडवरती. अरे भाऊ, लाईन क्लिअर आहे का? पाठव लवकर.
पिंट्या आहे प्रकाश पाटील कोरेकर भायवाडी
तो आपला छकडा नेऊन राहिला का? म्हणजे पाया छकड्याना याला बैल बांधले का चालला घेऊन.
यांचा आणि सोबत शिवा लागलेला आहे.
चांगली बरं लागली आहे जोडी का?
बे का स्पीड जाऊन राहिली बे.
चांगली लागली आहे चिपकली. हा लवला.
वाव,
9 सेकंद 74 पॉईंट.
9 सेकंद 74 पॉइंट मध्ये आलेली जोडी.
पिंट्या आणि सोबत होता शिवा.
पाहासाठी सगळे बाबुराचे पोर आले. जसं लाईन क्लिअर हे नाव ऐकलं का समजायचं का तिकडे बैल जोडी आहे, रेडी आहे. बस लाईन क्लिअर म्हटलं का तिथून बैल जोडी सुटते आणि बरोबर हा वेन येते मग. आणि जितक्या जास्त स्पीड न आली तितक्या तुमचा क्रमांक पहिला येतो. मग आतापर्यंत 9.36 सेकंद पहिले आलेली आहे. आता कन्फर्म माहीत नाही, आपण पाहू आता कमीत आलेली कोणती जोडी आहे म्हणून. पण तरी पहा 8.99.
899 आहे, 899.
आता तर पहिली आलेली जोडी 8.99 म्हणजे 8 मिनिट सॉरी 8 सेकंद 99 पॉईंटमध्ये आलेली.
नाही जमत.
का बरं सूर्या, बनशा, राहुल
चांगल्या ना तर नाव घे.
आमच्या गावचे लोक. हे पाय छकडा कुठून आले बे?
काय नाही तो. अरे याल्ला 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 कोय आहे इकडं आहे म्हणून सांग.
त्यांचा मथुर.
हे जे अनाऊन्स करताना तर मालकाचं नाव, बैल जोडीचं नाव घेतलं जाते. आणि जसं तिथं अनाऊन्स करतात की आता लाईन क्लिअर आहे, तर तिथून मग बैल सुटतात. मग घेतलं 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 हे
लागले बिल्डिंग.
लागले.
ये रे ए लवला. या या बाई, या बाई, मुस्लिम.
आता आली जोडी 9 सेकंद 74 पॉईंट. हा होता काशी आणि सोबत होता मथुर. 9 सेकंद 74 पॉईंट.
जितके बी बैल पट पाहणारे माझे जितके व्ह्युअर्स आहे सगळ्यांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा रे आणि लोकांना शेअर पण करा व्हिडिओ, त्यांना पण दाखवू द्या की आपल्या पारशिवनीचा जो बैलपट आहे, शर्यत आहे, ते कशी झाली म्हणून. आता आपण जिथं बैल जोडतात म्हणजे छकड्याला त्या ठिकाणी चाललो आहे आणि बघू आता किती जोड्या अजून बाकी आहे म्हणून. भसकला का रे? खूप लेट गेला.
पहा बरं, कोणत्या गावून आले तुम्ही पाहायसाठी? सगळे पारशिवनी घोगऱ्यावरून आले. पहा, इथं आता बैलाला जुत्ते छकड्याले आणि मस्त मग इथून सुटते बैल, तर डायरेक्ट मग ते जाते कुठं इकडे. आणि किती सेकंद आले मग तिथं अनाऊन्स होते. आणि पाय बरं पोरं किती लोक आले पाहासाठी. पाहिजे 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 मागवा रे.
दान तिरपली ते दान तिरपली दान.
धूरच खूप उडते. पहा बरं लोक पाहासाठी किती यंग पोरं या ठिकाणी आले. माटे भाऊ पहा बरं, माटे भाऊ बी आले.
काय फरक पैसे निघून
रात्री नाईट ड्युटी आहे पण तरी पाहासाठी आले भाऊ ते.
नाद नाद आम्हाला घे ना.
भावांनो, मी थोडा लेट आलो आहे कारण की सकाळपासून शर्यत चालू होती आणि खूप जोड्या आल्या. तर आता आपण लेट आलो आहे, पण तरी आपण सगळे व्ह्यू दाखवून.
पहिल्या पहिल्या क्रमांकाची गोडी 8.99 99 राहुल पाटील वानखेडे आदसा.
पहिल्या क्रमांकाची जोडी कोणती आली? 8 सेकंद 99 पॉईंटमध्ये आलेली आहे. तू सांगून दे ना.
हा तू सांग ना, नाव सांग ना.
राहुल वानखेडे आदासाची जोडी आहे जी पहिल्या क्रमांकावर आली आहे 8 सेकंद 99 पॉईंटमध्ये. ठीक आहे, तर हे सगळे पार्टीचे मित्र आहे आपले जे एन्जॉय करायसाठी आले शंकरपट. तसेच गावगावचे लोक आले म्हणा.
त्याच्या ठिया तिकडे मस्त जोडी दाखवून का आपण तिकडे आला.
माय कसं आहे, मी आता टाकून देईन 5 वाजता. पहा बरं भाऊ, आता आहे का जोडी? नंबर आहे का?
भजेवाला भाऊ भजे दुकान सोडून इथे जोडी हकलायला आला. चांगली घ्या, करंबाडची आहे, लक्षात ठेव नाही चला व्हिडिओ बरोबर.
आपल्या करंबाड गावची जोडी आहे. आता या ठिकाणी तुम्ही छकड्याला बांधणार आहे. आता आता बघू आता किती सेकंद मध्ये येईन.
पाय ना तो काय तर तिथं आहे ना.
तर आमच्या गावचे शौर्यपुत्र पंकज मेंगर या ठिकाणी आता.
हा करण दाखव करण. स्माइल कर, स्माइल कर,
करण मेंगर
स्माइल कर. ए कुणाल, स्माइल कर.
टोनबुटे, कुणाल टोनबुटे.
माग माग होऊन जा थोडसे.
लगीत आहे नारायण याला झोपू का रे पहिला?
कोणत्या गावची आहे?
पिक्चर
आमचं तसं पारशी खूप छान आहे पायासाठी. असा टेकडीवर घर आहे.
पाहता आली आहे एक जोडी, ती आहे तेलगावची. ही एक जोडी आली आहे बघा, ही आहे तेलगावची जोडी.
इथूनच दिसते ना का? हकलणीवाला सोबत पाहिजे, हकलणीवाला पैसे घेते.
पाय का,
ए बारीक किल्लर चाराने आठाने बाराने.
पाय बैल खूप मानून नाही राहिले बा. आणि बरोबर लाईन क्लिअर करायला लागते, तेव्हा बरोबर लाईन मध्ये जातात बैल. लाईन क्लिअर नसली तर बस फॉलोवून जातात मग. पोरं पहा बरं, यंग पोरं खूप एक्सायटेड राहते पट पाहासाठी. आणि पंकज भाऊ मेंगर हे आता हकलणार आहे जोडी करंबाड्याचे. तसं त्यांना अनुभव पण आहे म्हणा. बरोबर बांधा लागते. घे लाईन क्लिअर आहे म्हणते.
बैलाले का नाव आहे?
बैलाला कसं माहित राहते का आता आपल्याला दौडायचं आहे म्हणून?
त्याचा मालक सांगते ना कानात.
हा कानात सांगते का? काय बैल काही मानत नाही बाबा. हे गेली 10 सेकंद 59 पॉईंट मध्ये गेली.
ओय.
त्याला काय बैलाच्या मागे गेली.
हकलाच्या वेळेस बरोबर लोक मध्ये ए बैल ए बैल. 10 सेकंद 40 पॉईंट मध्ये आली आता. दुसरी आली आता. भूक तीन सांगतही नाही काही नाही. अरे माऊलीची आहे का रे?
अभ्या.
तुला घ्यायला लावू का?
थांब.
हा, घ्या.
हा.
पाहू घ्या.
चांगलं ना?
माऊलीच्या वाटते आहे ना?
माऊली.
10 सेकंद 10 पॉईंट मध्ये आले आले आले. आतापर्यंत. वांगेरी.
आतापर्यंतच्या खेळामध्ये जनरल गटामध्ये
नवीन नवीन जोड्या आल्या.
हा निघालेला आहे देवा.
हा.
जोडी आहे हा? बरोबर हिशोबानं हा
हे वाले. हे
वसीम खान पठाण, राहणार हातखेडा,
एक नंबर जोडी आहे.
तू म्हणून राहिला बा.
तालुका भातकुली, जिल्हा अमरावती.
हाव ना दादा, तेलगाव नेला ना पहिला नंबर.
त्यांचा पलीकडून
तेलगावची आहे का?
हा नाही नाही, तेलगावची नाही, राठोडची बैल आहे, राठोड.
चाललेला घोडा पलीकडून चाललेला कुमारी
हा,
राठोडची बैल, राठोड राठोड एमपीतली.
युसुफ राठोड, राहणार.
एमपीतलं आहे का?
कोणत्या गावच्या तर माहित नाही.
बैतूल बैतूल.
चल ना बे.
चला मागे.
ते
हो जागीर भाई, जागीर भाई, तो सामने की
मागं व्हा जरा.
पुढे ना. हो भाऊ, व्हिडिओ शूटिंग चला थोडे मागे मागे.
होऊन जा दादा, मागं होऊन जा, होऊन जा, होऊन जा.
भाऊ थोडे मागे.
मिसाईल आपला हा.
साली बैल.
राजू भाऊ
हा कोणता मिसाईल होय का?
नाही नाही, आम्ही
फुटबॉल
याचं नाव नाही.
राहणार खापा तालुका कामठी यांचा रॉकेट आहे.
पाहिजे पाहिजे पाहिजे.
जोरदार आहे बाई.
चला लवकर.
लोक खूप एक्सायटेड आहे. आता जी जोडी गेली ना काळ्या कलरची, ती खूप फास्ट जाणार आहे.
हा हा
बैतूलची आहे म्हणजे ते.
हा, बैतूलची आणि
आणि आता पण त्याने खूप रेकॉर्ड तोडले खरं. तर आपण आता पाहू त्याची शर्यत किती सेकंदमध्ये येते. सगळे आता पाहण्यासाठी एक्सायटेड आहे. सगळे मागं बिचकले नाही पाहिजे म्हणून.
हो हो, समोरचे मंडळी जरा मागवा, बैल मालकाचा.
आता जी जोडी गेली ना त्याले पाहासाठी बघा किती पब्लिक आहे. कारण की खास जोडी आहे ना. चालू आहे तिथं बांधणं आता.
एकदम खास जोडी झाला ती. पब्लिक तर बरोबर आहे, बघा एकदा.
एकदम पब्लिक पाय
हा तर लावा जोडी लाईव्ह.
बैल लवकर लागते थोडंच वेळ.
पायरे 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 स्पीड.
जोरदार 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 बैल जोरदार.
आता आलेल्या जोडी आता आलेली जोडी 8 सेकंद 96 मध्ये आलेली या जोडी मालकाला खूप हा होता देवा आणि सोबत हे 8 सेकंद 96 पॉईंट.
96 पॉईंट. आता आलेली जोडी 8 सेकंद 96. हा 96 पॉईंट. 96.
सध्याच्या
तर सगळ्याच्या रेकॉर्ड तोडल्या भावा ह्या रे,
तोडला तोडला रेकॉर्ड तोडला.
सगळ्या रेकॉर्ड तोडल्या.
आणि मिसाईल
आता म्हणलं तर नाही, जे आता जे जोडी लागली ना 8 सेकंद 96 पॉईंट मध्ये आलेली आहे. आता आपण जितक्याही जोड्या धरल्या होत्या सगळ्याच्या रेकॉर्ड तोडला. जे 8.99 वाली तिच्या पण रेकॉर्ड तोडलाय. तर खूप छान आहे. बैल मालक खूप एक्सायटेड आहे. मस्त उडत उडत गेला बा तो.
बैल बाजार प्रत्येक जाते व्हिडिओ.
तुम्ही पाहिलं ना?
हो, पाहिलं पाहिलं ते दिसतो ना आम्ही.
बसा.
सिंगल बैल येणार आहे, म्हणजे दोन बैल नाही भाऊ, एक किरा बैल. हो वायरा तिथून
सिंगल.
हा, रोखून घ्या भाऊ. मैदानात निघालेला आहे शिवणी मध्य प्रदेश यांचा नाथ आणि सोबत तेजा आहे.
आता एकटा.
पाहण्यासारखा जोड धावपट्टी सुद्धा करण्यात आलो आहे. अलीकडून चाललेला नाथ, पलीकडून चाललेला आहे तेजा. अजिम पटेल बेदिया, जिल्हा शिवणी मध्य प्रदेश यांचा. आता आलेली जोडी 11 सेकंद 49 पॉईंट.
सोन्या, सोन्या नाव आहे त्याचं.
नसीम खा पठाण हातखेडा.
ए.
जोडी रेसआउट झालेली आहे.
ही रिसॉर्ट झाली.
इसका नाम पिंट्या.
पिंट्या. पहा, 8 सेकंद 96 पॉईंट मध्ये आलेली हे एक जोडी आहे.
आणि तो इकडे.
आणि तो एक इकडे आहे.
तो बसला, तो तो तो
तो बसला म्हणजे तो बसलेला आहे ना, तो आहे.
बसलेला.
तर सगळ्याचे रेकॉर्ड तोडले भावा याने 8 सेकंद 96 पॉईंट मध्ये.
पिंट्या.
पिंट्या आणि ते नाव काय?
हिटलर.
हिटलर. हिटलर आणि पिंट्या. कोणत्या गावची जोडी आहे भाऊ हे?
हे नरखेड भाईवाडी.
नरखेड.
हम्म.
बाप, चांगली आहे. चलो फिर मित्रांनो, आपण ना पाहिली आहे, जे फर्स्ट आलेली आहे ते आहे 8 सेकंद 96 पॉईंटमध्ये आलेली आहे जोडी. तिने सगळ्याच्या रेकॉर्ड तोडल्या. तर तुम्ही पाहून घ्या व्हिडिओ आपल्या चॅनल आहे. चॅनलचं नाव आहे Amol Lanjewar Vlogs म्हणून. जे नवीन असेल सबस्क्राईब करा चॅनलला आणि लोकांना पण शेअर करा. आपल्या पारशीच्या शंकरपट या ठिकाणी आजचा अखरी दिवस आहे आणि फायनल होती आज. तर 8 सेकंद 96 पॉईंटमध्ये आलेली पहिली जोडी.